नमस्कार, मी Dr.Archana Thorat आणि गोष्टी कर्मवीरांच्या या सदरात आपल्या सगळ्यांचं स्वागत. कोल्हापूरच्या नातेवाईकाने भाऊराव पाटील यानेच आमच्या घरात चोरीचा प्रयत्न केलेला आहे असा कांगावा केला आणि भाऊराव पाटील यांना पोलिसांच्या सुपूर्त केले. पोलिसांनी भाऊराव पाटील यांचा अनन्वित छळ करायला सुरुवात केली. या छळातून आपली मुक्तता व्हावी यासाठी कर्मवीर अण्णांनी अनेक प्रकार करून पाहिले. पोलिसांच्या तावडीतून पळून जाण्याचा प्रयत्न त्यांनी केला. विहिरीमध्ये त्यांनी उडी मारली, पण त्यांना वाचवण्यात आलं. काचेची भुकटी केली आणि ती खाऊन टाकली, पण सुदैवानी त्यांचा जीव वाचला. कर्मवीर अण्णा रॉकेल प्यायले. रॉकेल प्यायल्यानंतर तरी आपला जीव जाईल अशी भावना त्यांच्या मनात होती, पण त्या प्रसंगातूनही ते सही सलामत बाहेर पडले. पण या सगळ्या गोष्टींमुळे पोलिसांनी आत्महत्येचा आरोप भाऊरावांवर ठेवला. या सगळ्या प्रकरणामध्ये भाऊरावाला आता चांगलंच वेठीस धरायचं या भावनेतून साताऱ्यातून गणपत मांगाला कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या विरुद्ध साक्ष देण्यासाठी पोलिसांनी बोलवून घेतलं. भाऊरावांना पाहताच पाटील मास्तर असं म्हणून गणपत मांगाने त्यांचे पायच धरले. मांग आळीमध्ये एक रुपया न घेता आमच्या पोराबाळांना शिकवणाऱ्या पाटील मास्तरांविरुद्ध जीव गेला तरी मी खोटी साक्ष देणार नाही असं गणपत मांगाने पोलिसांना ठणकावून सांगितले आणि तो तिथून तडक निघून गेला. ही घटना घडल्यानंतर पोलिसांनी पुन्हा भाऊराव पाटील यांचा अनन्वित छळ करायला सुरुवात केली. या घटनेतून आपण बाहेर पडणार आहोत की नाही या भावनेनं अण्णा खिन्न होऊन जात होते. हे सगळे प्रकार घडत असताना कर्मवीरांच्या आई गंगाबाई मात्र आपल्या लेकाला तुरुंगातून बाहेर काढण्यासाठी प्रयत्नशील होत्या. त्यांनी नेमके काय प्रयत्न केले, शाहू महाराजांकडे जाऊन त्यांनी आपल्या लेकासाठी काय मागणं मागितलं या गोष्टीबद्दल आपण बोलणार आहोतच, पण पुढच्या भागात. तोपर्यंत ऐकत रहा गोष्टी कर्मवीरांच्या. नमस्कार.